विधिमंडळात रमी खेळणारे माणिकराव कोकाटे यांची अखेर कृषी मंत्री पदावरून उचलबांगडी करण्यात आली आहे. कृषी खात्याचा कारभार आता कोकाटे यांच्या हातून काढून घेण्यात आला आहे. त्यांच्याकडून आता क्रीडा आणि युवक कल्याण खाते सोपवण्यात आलं आहे. हे खातं याआधी दत्तात्रय भरणे यांच्या ताब्यात होतं. आता दत्तात्रय भरणे बनले आहेत नवे कृषी मंत्री. यावर प्रतिक्रिया देताना त्यांनी म्हटलंय की एका शेतकऱ्याच्या मुलाला आज कृषी खातं मिळालं, याहून मोठा आनंद काय आहे? त्यांनी पुढं हे सांगितलं, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि पक्षनेत्यांनी जी जबाबदारी दिली आहे त्यातून शेतकऱ्यांच्या शेतीत नाविन्यपूर्ण उपक्रम कसे आणता येतील यावरच माझा भर राहील. दुसरीकडे रोहित पवारांनी कोकाटे यांच्यावर थेट टीका केली. ते म्हणाले, मंत्रिपद ही मोठी जबाबदारी असते आणि त्या पदावर चुकीची वागणूक दिल्यास त्याचा फटका सामान्य जनतेला बसतो. कोकाटेच्या बाबतीतही असंच झालंय आणि त्यामुळे त्यांच्या राजीनाम्याची मागणी करण्यात आली होती. सरकारने त्यांना पदावरून दूर न करता केवळ खातं बदललं आहे. पण रोहित पवारांनी स्पष्ट केलंय की क्रीडा खात्यात आता काम करताना जबाबदारीने वागावं अशी त्यांची अपेक्षा आहे आणि आता दत्तात्रय भरणे शेतकऱ्यांना न्याय देतील असा विश्वासही त्यांनी व्यक्त केलाय. शेवटी त्यांनी असा इशारा दिला की कुठल्याही मंत्र्याचा असंवेदनशीलपणा महाराष्ट्र खपवून घेणार नाही.